एक महत्त्वाची बातमी समोर येते. हिझबुल्लाचा प्रमुख ठार झालेला आहे. इस्रायलकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. लेबनॉनची राजधानी बैरुतमध्ये इस्रायलने हवाई हल्ले केले आहेत. या बॉम्ब हल्ल्यामध्ये हिझबुल्लाचा प्रमुख ठार झालेला आहे. हिझबुल्लाचे अनेक प्रमुख अतिरेकी इस्रायलच्या हवाई हल्ल्यामध्ये ठार झाले आहेत. इस्रायलने ही अधिकृत घोषणा केलेली आहे. हिझबुल्लाचा प्रमुख ठार झालेला आहे आणि इस्रायलकडून ही अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. लेबेनॉनची राजधानी बैरुतमध्ये इस्रायलने हवाई हल्ले केले. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी म्हणून निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन हे जोडले गेलेले आहेत. महाजन सर, तुमचं खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि आता आपल्याला कळतंय, नुकतीच जी माहिती मिळाली ती इस्रायलकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे हिझबुल्लाचा प्रमुख ठार झाला असल्याची, आपली प्रतिक्रिया?
हिजबुल्ला ही अतिशय मोठी अशी मिलिशिया आहे किंवा दहशतवादी संघटना आहे, ज्यांचे 50 ते 60 हजार एवढे दहशतवादी आहेत आणि यांचा जर प्रमुख जर ठार मारला गेला तर नक्कीच ही जी संस्था आहे त्यांची जी ताकद आहे ही कमी होईल.
जी
कारण ज्यावेळेला एक त्यांचा नेता मारला जातो आणि त्यानंतर तो दुसरा नेता येतो तर त्या नेतृत्व बदलामध्ये पुष्कळ वेळ जातो आणि त्यामुळे संस्थात्मक ताकद ही कमी होते. आणि याच्या आधी आपल्याला आठवत असेल की पेजर अटॅक पण झाला होता, ज्यामध्ये त्यांचे 3000 ते 4000 लोक जखमी झाले, 100-200 मारले गेले.
जी
तर त्याच्यामुळे आता हिजबुल्लाच्या विरुद्ध इस्रायलनी एक मोठं युद्ध सुरू केलेलं आहे आणि त्या युद्धामध्ये त्यांना यश मिळतं असं दिसतं आहे. कारण जे 3 दहशतवादी गट होते, हिजबुल्ला, हमास आणि हुती, तर सध्या हमासच्या विरुद्ध काही होत नाहीये आणि हुती सुद्धा शांत बसलेले दिसत आहेत.
जी
आणि आता इस्रायलची पूर्ण ताकद आणि लक्ष हे हिजबुल्लाकडे दिसतं आहे. आणि त्याच्यामध्ये महत्वाचं असं की हिजबुल्लाला इतर देशांची म्हणजे इराणची आणि सिरियाची सुद्धा प्रचंड मदत आहे.
जी
तर त्याच्यामुळे हे नसरुल्ला जरी मारले गेले असले, थोडी त्याची ताकद कमी झाली असली तरीही हिजबुल्ला विरुद्धची जी कारवाई आहे ही लवकर संपणार नाही, अजून खूप दिवस चालेल.
जी
परंतु सध्यापुरतं एवढं म्हणता येईल की इस्रायलला त्यांच्या मारल्या जाण्यामुळे एक मोठं यश मिळालेलं आहे.
जी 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 धन्यवाद महाजन सर, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.